नमस्कार, मी सौ नीलिमा चंद्रकांत चव्हाण. बाल शिवाजी प्राथमिक शाळा अकोला येथे मी सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज मी आपणासमोर प्रवीण दवणे लिखित जाणीवांच्या ज्योती या कथेचे अभिवाचन करणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे अनंत रूपधारिणी. गाभाऱ्यातील दुर्गा मला हल्ली प्रत्येक घरात दिसते. अंगात संचारलेलं घर तिला नीट उभं करायचं असतं. मुलाबाळांची, सासू सासरा, दीर पतीची पोटाची भूक चवदार हातांनी पूर्ण करीत ताज्या चेहऱ्यानं लोकलचा प्रवास सांभाळून ऑफिस गाठायचं असतं. ऑफिसमधल्या अनेकदा किचकट कामांना तोंड देत तिथंही अजिंक्य मीच म्हणत पुन्हा घर गाठताना तिच्या डोक्यात असतं उद्याचं घर, उद्याची भाजी, उद्याचं जेवण, डबा, लॉन्ड्रीतून आणलेले कपडे. घरातल्या विविध मानसिक आंदोलनांना सावरणारं एक घड्याळ घराघरातल्या दुर्गेकडे असतं. शांता म्हणून ती वावरते, दिसते, पण तिची सर्व संचारी अष्टभुजा कालिका मला पूर्वी आईत, बहिणीत, आता पत्नीत आणि मुलीतही दिसते आहे. व्यवसाय वा सामाजिक स्तर कुठलाही असो, घराघरातल्या दुर्गेची प्रचंड आणि सर्वस्पर्शी ऊर्जा मला थक्क करणारी वाटते. आपल्या डोळ्यांना पेलायला अवघड अशी म्हावऱ्याची पाटी डोक्यानं पेलत पार सात पाटी बंदरातून कर्जत कसाऱ्याला गाडीतून प्रवास करणारी कोळीण असो की एकीकडे रंगभूमीवर रंगभूषा करून लोकांना हसवणारी, पापणी भिजवणारी अभिनेत्री असो. या दुर्गेचं मनानं एका दालनातून दुसऱ्या दालनात जाणं विलक्षण असतं. रंगभूमीवर एंट्री घेऊन टाळी घेणारी नटी विंगेत मोबाईल फोनवर मुलाला गृहपाठ देताना मी पाहिली आहे. आपल्या मुलीच्या लग्न खरेदीची यादी करीत करीत डायरेक्टरनं आज्ञा करताच सेटवर उभं राहून दृश्य देऊन पुन्हा यादीत शिरण्याचं या दुर्गेचं कसब स्तिमित करणारं आहे. भुकेल्या बाळाला विंगेत स्तनपान करायचं आणि पडदा उघडला की शिट्ट्या टाळ्यांच्या गजरात ढंगदार लावणीची अदाकारी करीत नाचणाऱ्या तमासगीर स्त्रिया आजही प्रत्येक फडात आहे. डोळ्यातून न वाहणारं दुःख काळजात झाकून हसण्याचा अभिनय करणं हे या घराघरातल्या दुर्गेला साधतं. ज्या काळोख्या माजघरात फक्त स्त्रियांचे हुंदकेच कोरले गेले अशी माजघरं आपण सर्वांनी केव्हा ना केव्हा अनुभवलेली असतातच.
काळाच्या ओघात जखमांचे व्रण उरतात, पण त्या व्रणात शोषक संस्कृतीच्या पाऊलखुणा उरतातच. भाकऱ्यांची चवड उंचच उंच करीत चुलीतल्या लाकडासारखी आयुष्यात जळत गेलेली आजी मी पाहिली आहे. तव्याभोवती ज्वाळा पसरायच्या तेच तिचं निरांजन आणि त्या जाळाचा प्रकाश हीच तिच्या जगण्यातली रोषणाई. भुरका मारून घरातले पुरुष उठले की भांड्यांचा पसारा हे तिचं वैभव. कधी, कुठे, कशी झोपायची आणि पुन्हा केव्हा उठायची हे आठवतच नाही. जणू अर्धीमुर्धी रात्र पांघरून दिवसाचीच वाट पाहणारी ही दुर्गा आणि तिच्या आजूबाजूला मनोरंजनाची कुठलीच सत्ता नसलेल्या, पुढे आजीचीच नियती नशिबात असणाऱ्या लेकी सुना ही काही फार जुनी गोष्ट नाही. पुढे साक्षरतेच्या पाऊलवाटेनं आपण काळोखाच्या गाभाऱ्यातून ह्या दुर्गेला हॉलमध्ये आणलं. शाळेच्या पायऱ्यांनी ऑफिसच्या पायऱ्यांना जोडून टाकलं. काळोखाचा रंग बदलला, पण घुसमट तीच राहिली. स्वयंपाक यायलाच हवा मुलीला, 15 माणसांचं एकत्र कुटुंब आहे आमचं, असं ठणकावून सांगणारा लग्नाचा बाजार, नोकरी असायलाच हवी, चायनीज वगैरे येतं का या सभ्यतेत वावरू लागला. आजोबांना मी कधीही आजीला खर्चायला पैसे देताना पाहिलं नव्हतं. पण वडील आईकडे सगळा पगार ठेवायला द्यायचे. 5 तारखेपर्यंत त्याचा कापूर होऊन उडून जायचा. मग आईनं संसार चातुर्यानं ठेवलेल्या कडधान्याच्या लॉकरमधल्या गंगाजळीवर आमच्या घराची डाळ शिजायची. आईचं ते रूप दुर्गाचं नव्हतं तर काय? स्वतःची एकेक वस्तू सावकाराकडे शिक्षणासाठी गहाण टाकताना समाधानाची रेषा चेहऱ्यावरून न ढळलेली आई दुसरी सरस्वतीच नव्हती काय? देवीचं तेही एक रूप. आणि आज संसार मी चालवतो, तू फ्लॅटचा हप्ता भर, असं एकमेकांच्या जोडीनं संसार पुढे नेणारी दुर्गाही त्याच पंक्तीतली. संदर्भ बदलले, तिचं दुर्गापण सर्वसंचारी राहिलं. सारं घर नावाचं आकाश पेलीत ती स्वतःला बाजूला ठेवून जगत राहिली. बघण्याचे समारंभ कांदे पोह्यातून व्हायच्याऐवजी स्प्रिंग रोलमधून होत असतील, पण पोस्ट ग्रॅज्युएट मुलीवरचे लग्नाचे ताण तेच राहिले. अशी राहू नकोस मख्यासारखं, जरा जीवणी ताण, हसतमुख दिस, या वाक्यानं स्वयंपाकघरात शिजलेली युती हॉलमध्ये येताना जी स्थिती होती तीच. उगीच जास्त बोलू नकोस, आगाऊ समजतील आणि हे बघ, हसताना मर्यादा ठेव, हे एरवीचं भेटणं नाही, बघणं आहे, या वाक्यात ठणकावणं तेच राहिलं.
अपेक्षांना मुरड घालायची तिनं. वेगवेगळ्या स्वरूपाच्या शोषणांना सर्व प्रकारच्या चातुर्यानं सहन करीत, तडजोडीचं विणकाम करीत, संस्कार संस्कार करीत घराला जपायचं तिनंच. ऑफिसपासून नवऱ्याबरोबर पार्टीत वावरणारी आजची दुर्गा ही नवऱ्याला, मुलाला आपण कसे वाटतो याचाच विचार करीत असते. आपण स्वतः यात कुठे हे विचार करणारे काही झगमगते अपवाद सोडले तर असंख्य दुर्गांची स्थिती काय आहे? स्वतःच्या आवडी छंदांना, कुवत करिअरला विसरायचं अन आता केवळ घराला तोरण म्हणून सुशोभित दिसायचं, आत मात्र उलघालायचं. खरंच मंदिरातल्या, गाभाऱ्यातल्या दुर्गाची पूजा करताना घरात वावरणाऱ्या सचेतन दुर्गेचं नेमकं काय होतं? मंदिराची घरं झाली, घराच्या अपेक्षांचे तुरुंग झाले अन दागिन्यांच्या बेड्या झाल्या का? शहरात वावरणाऱ्या गुहेत आपण आदिम असंस्कृतच राहिलो का? आजही 7-8 किलोमीटर पायी चालत जाणारी, डोक्यावरची मोळी न उतरलेली, दारुड्या नवऱ्याचा मार सोसत त्याचंच पोर पोटात वागवणारी अन पुन्हा सकाळी नवऱ्याला आणि संसाराला सावरणारी आदिवासी स्त्री मला दिसते. तेव्हा त्याच वाटेवरून गडाच्या गुहेत वसलेल्या देवीला नारळ ओटी वाहताना संस्कृती थरथरते. मुलगा इच्छा नसताना शिकायला हवा, तो घरीच राहणार, मुलीला शिकवून ती परघरीच जाणार ना, मग कशाला शिकवायचं, त्यापेक्षा अधिक शिकलेला नवरा मिळणार आहे का तिला? हा विचार 100तल्या 51% घरात येत असेल तर आपण विकसित झालो की वाढलो? आओ चलो सीखे हम च्या जाहिराती रुपेरी काचपडद्यावरून घरात ओघळताना अंगणशाळा नि आश्रमशाळेतल्या शिक्षिकांची कोणती दुरावस्था आम्ही दूर केली आहे? 5 आकडी पगार घेणाऱ्या मानसिकतेला 50 रुपये वाढ? दिवाळी बोनस म्हणून बक्षिसे जाहीर करताना आपण कुठली दुर्गापूजा करीत आहोत? आदिवासी पाड्यावरील एखाद्या अजाण मुलीला आजही अत्याचाराला बळी पडावे लागल्याची बातमी येते तेव्हा मन शरमेने झुकते. स्त्रीशक्तीची पूजा बांधणाऱ्या कोट्यावधी भारतीयांच्या मनात आदिशक्तीचे कुठले तरी एखादे रूप पूजले जात असताना घरात येणारा स्त्रीरूपाचा नवजात अंकुर खुडणारी मानसिकता कोणती? विज्ञानाच्या पडद्याने पोटातले, गर्भातले दिसते, पण प्रगत म्हणवणाऱ्या मानवसमूहाच्या मनातील दिसणारी एखादी दुर्बीण आहे का? स्त्री भ्रूणहत्या नको अशी जाहिरात करावी लागावी हे 60 वर्षांच्या लोकशाहीचे आणि ज्या देशाला आपण माता असं म्हणतो त्या देशातील मानसिकतेचे लाजिरवाणे स्खलन आहे.
2020 साली देश जागतिक महासत्ता होईल याची काळजी करताना तो अंतर्यामी सुसंस्कृत कसा होईल याचं भान राखणं ही सुद्धा दुर्गापूजाच आहे असं मला वाटतं. माध्यमातून दिसणारी आजची दुर्गा स्वाभिमानानं सळसळणाऱ्या विचारवंत दुर्गांना पटते का? खलनायिका हे तिचे रूप पुन्हा पुन्हा अधोरेखित करण्यामागे कोणते हेतू असावेत? दारिद्र्यरेषेखालील स्त्रियांना अंगभर झाकायला पैसे नसावेत आणि ज्यांच्याकडे पुरेसे पैसे आहेत पण सवंग अभिव्यक्तीच्या नादात पुरुषी अनुरंजनासाठी ते कमी करावेसे वाटावेत, यातून निर्माण होणारं शक्तिप्रदर्शन काळजी करायला लावतं. पण आजच्या दुर्गेची ही शांता, काली, जगदंबा, लक्ष्मी, सरस्वती इत्यादी अनेक अनेक पवित्र रूपे मला आजही विपुलतेने दिसतात. तेव्हा मन नतमस्तक होते. वेश्यांच्या मुलीच्या पुनर्वसनाचं कार्य तडफेने करणाऱ्या प्रेमाताई पुरव अन्नपूर्णा संस्थेद्वारा हजारो मनांना उभं करीत आहेत. ज्या स्त्रिया काळोखाचं बोट धरून काळोखातच गडप झाल्या असत्या अशांना आशेचा उजळता किरण देणाऱ्या, कुणाला दारू चढते तशी मला बाई चढते असं तडफेने म्हणून स्त्रियांच्या वेदनेने व्याकुळ होणाऱ्या प्रेमाताई पुरव यांच्यात मला आजची दुर्गा दिसते. हिमालयाच्या सावलीतही स्वतःचा हिमालय निर्माण करणाऱ्या, ज्यांच्या हातात परमेश्वर हात गुंफून कार्य करतो त्या बाबा आमटे यांच्याबरोबर सेवाकार्याची समिधा होणाऱ्या साधनाताई आमटे यांच्यात मला दुर्गा दिसते. पंढरपूरच्या तीर्थक्षेत्री प्रभाहिरा प्रतिष्ठानाचं मंदिर उभारून HIV ग्रस्त बालकांची माता होता होता जिचे हात पांडुरंगाची वीटच होतात आणि या हाती संस्कृतीचं पालन केलं जातं त्या मंगलाताई शहांमध्ये मला स्त्रीचं आदिशक्तिपीठ जाणवतं. छोट्या गावातून मोठं आकाश तोलीत महत्वाकांक्षेच्या पंखांनी आकाश साधना करतानाच अवकाश समाधी घेतलेली कल्पना चावला, अवकाशाची गुपितं पृथ्वीतलावर आणून विश्वमोहिनी झालेली सुनीता विलियम, मोहननगरीपासून दूर राहून कुपोषित बालकांसाठी त्यांच्या अंधश्रद्धा, अज्ञान आणि दारिद्र्यात पिचलेल्या घरासाठी पतीसोबत जोडीनं कार्य करणाऱ्या, जन मन जागृती करणाऱ्या डॉक्टर राणी बंग, उमेदसारख्या संस्थेतून विशेष मुलांची माऊली होणाऱ्या पुण्याच्या सिंधुताई जोशी आणि सतत 60 वर्ष आपल्या ईश्वरी सुरांनी साऱ्या विश्वाचं सरस्वती सदन करणाऱ्या आदरणीय लतादीदी मंगेशकर ह्या आजच्या चैतन्यमय दुर्गाच आहेत. ह्या आणि अशा अनेक जणी काहीतरी केवळ अनाम राहून आपल्या विराट ऊर्जास्रोतानं सारा समाज पुढे नेत आहे.
समाज पुढे जाणार असेल तर तो स्त्रीच्या पावलांनीच जाणार आहे. तिला थांबवलं तर सुख समाधान सारं सारं थांबेल. विमान आणि संसार एका समग्रतेने तोलवणारी आजची स्त्री सर्व दालनात आत्मतेजानं उजळते आहे. 18व्या शतकात लादलेल्या जबाबदाऱ्या तर ती वाहतेच आहे, शिवाय नव्या आयुष्यानं दिलेला स्वतःचा चेहराही ती जिद्दीने ढुंढते आहे. आजच्या दुर्गेची ही अनंत रूपधारिणी शक्ती अनंत रूपाने विस्तारणार आहे. नवरात्रीच्या अशा दुर्गा रूपातच 9 दिवसांचा प्रकाश दडलेला आहे. म्हणूनच गाभाऱ्यातील या शांतादुर्गेला नमस्कार करताना समाज सावरणाऱ्या अन उंच उन्नत करणाऱ्या घराघरातल्या प्रत्येक दुर्गेला माझे अभिवादन. धन्यवाद.